सर्वप्रथम सर्वांना स्वामी समर्थ. आजचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे. या ताईंना स्वामींनी जी अनुभूती दिली आहे ती खरंच ऐकण्यासारखी आहे. आणि ताई तर खूप सेवाही करत नाही, पण ताई जी सेवा करतात ती खरंच खूप सुंदर आहे. त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महाराजांचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि तसेच जे कोणी नवीन असतील, ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करू शकता. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खरंच स्वामी माझ्या जीवनात नसते तर मला कुणाचाही आधार नसता, पण स्वामी माझ्या जीवनात आहे तर मला एक भक्कम असा आधार आहे. कितीही मोठं संकट असलं तरी मी डगमगत नाही, कारण स्वामी प्रत्यक्षात माझ्यासोबत आहे हे मला माहीत आहे. माझ्या घरामध्ये माझे मिस्टर, माझे दोन मुले आणि मी असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. मी वडिलांना विरोध करून, वडिलांचा माझ्या लग्नाला खूप विरोध होता, पण माझं या मुलावरती खूप प्रेम आहे असं मी वडिलांना सांगितलं आणि लेकीसाठी आणि माझ्या सुखासाठी वडिलांनी माझं लग्न करून दिलं. पण वडील मला अगोदर सांगायचे की हा मुलगा खूप व्यसनी आहे, दारू पितो, जुगार खेळतो, सर्व नाद आहे. पण मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला नाही, कारण म्हणतात ना की प्रेम आंधळं असतं. तसंच माझ्याही बाबतीत झालं. मी लग्न केलं, माझे दिवस सुरू झाले आणि माझे मिस्टर हे दारू पिऊ लागले. दारू पित होते आणि खूप मला छळ करत होते. खूप गरीब परिस्थिती. वडिलांच्या घरी तर मी खूप फुलासारखी राहिलेली, खूप श्रीमंती, मला सर्व सुख होतं. पण इथे जे काही माझ्यासोबत घडत होतं ते खरंच मी सांगत नाही. आणि असेच मला दिवसही गेले, मुलंही झाले. अक्षरशः मी लोकांची धुणी भांडी करून माझा उदरनिर्वाह करत होती. कधी कधी तर माझ्या मुलांना खाण्यासाठी काही राहत नव्हतं. जे मोठे लोक उष्ट खायचे, उष्ट द्यायचे ते मी खायची आणि उरलेलं माझ्या मुलांसाठी घेऊन येत होती. इतक्या बिकट परिस्थितीमध्ये मी सामना करत होती. याच वेळेस स्वामी माझ्या जीवनात आले. स्वामी सेवा फार मी काही करत नाही, कारण खूप वेळ मला स्वामी सेवेसाठी नसतो, कारण मी घरातून 9 वाजताच बाहेर पडते आणि संध्याकाळपर्यंत लोकांची धुनी भांडी करण्याचं काम करते आणि माझा प्रवास 1 तासाचा असतो. 1 तास जाण्यासाठी, 1 तास येण्यासाठी, असा माझा दिवसाचं रुटीन असतं. मी स्वामींना सांगते, स्वामी माझ्या कामातच तुम्ही आहे. मी फक्त एकच काम करते की माझं जे काही काम चालू आहे त्या कामामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी कंटिन्यू जपत असते. मी नाही करत तर स्वामी माझ्याकडून करून घेतात. मी जरी शांत बसली तरी माझं मन मला सांगतं की तू काहीतरी चुकतंय, स्वामींचं नाव घे. असेच माझे दिवस चालू होते. मिस्टरांचं वागणं हे चालू होतं. मुलं लहानाची हळूहळू मोठी होत होती. असेच करता करता काय झालं ना, एके दिवशी माझ्या घरामध्ये चोर आले. पण 2-3 दिवस अगोदर मला असं जाणवत होतं की घरात कोणीतरी आलं, माझं सामान अस्तव्यस्त केलं, असे दृष्टांतही मला देत होते स्वामी. पण काही करायला मार्ग नव्हता. आणि त्याच वेळेस काय झालं ना की मी गुरुवार होता आणि कामासाठी बाहेर गेले आणि त्या दिवशी माझ्या मनात काय आलं मलाही माहीत नाही. स्वामींनीच माझ्याकडनं हे करून घेतलं हे मला माहीत आहे. मला बाहेर जायचं होतं, त्यासाठी मी मग काय केलं, एका रुमालमध्ये माझे जे काही दागिने होते मी ते खूप कष्टाने कमवलेले आहे हे स्वामींना देखील माहीत आहे. आणि मी ते सर्व दागिने एका रुमालमध्ये पॅक केले आणि ज्या कपड्याच्या घड्या घातलेल्या असतात त्यामध्ये ठेवून दिलं. मी असं कधीच करत नाही, पण त्या दिवशी स्वामींनी मला बुद्धी दिली आणि मी बाहेर गेली. बाहेर गेले, मिस्टरही कामासाठी बाहेर गेले, घरी कोणी नव्हतं. त्याचवेळी घरामध्ये चोर आले. त्यांनी सर्व सामान अस्तव्यस्त करून टाकलं होतं. घरात काहीही ठेवलं नव्हतं, सर्व सामान सर्व पसरलेलं होतं. त्याचवेळेस मिस्टर जेव्हा घरी आले त्यांनी ते बघितलं. त्यांनी मला लगेच कॉल केला की घरामध्ये चोरी झाली आहे, सर्व काही अस्तव्यस्त पडलं आहे. त्याच वेळेस मी तिथेच खूप ढसढस रडू लागली, तिथेच खाली बसली. आता काय करावं काही कळेना. स्वामींना खूप विनंती केली की स्वामी तुम्हाला माहीत आहे मी किती कष्टाने हे दागिने बनवले आहे. घरात बाकीचं काहीच नाही, फक्त ते दागिने आहे, ते माझी कष्टाची कमाई आहे, तुम्हाला देखील माहीत आहे स्वामी, त्याचं तुम्ही आता रक्षण करावं, मला काही सांगू नका स्वामी, सर्व गेलं तरी चालेल पण मला ते दागिने नको जायला असं वाटत आहे स्वामी, असं मी स्वामींना म्हणून खूप रडत होती. आणि त्याच वेळेस मी घरी आली.
घरी आल्यानंतर मी सर्व बघितलं. मी सर्वप्रथम मी जे दागिने ठेवले आहे ते बघण्यासाठी धावत पळत गेली आणि काय आश्चर्य ना, सर्व माझे जे दागिने मी ठेवले होते ते दागिने सर्व तिथेच होते. महाराजांनी माझे ते दागिने वाचवले, कारण कष्टाची कमाई स्वामींना माहीत होती. आणि असेच काय झालं, दुसरे अनुभव म्हणजे माझी मुलगी, माझी मुलीचं लग्न आता मला करायचं होतं. मुलगी खूप गुणी आहे, सुंदर आहे, ती कधीही वाईट मार्गाला गेली नाही. माझे नातेवाईक, जवळचे लोक सर्व म्हणायचे की बेवड्याची मुलगी ही वायात जाणार, हा दारुडा हिचं काय करणार, ही असाच कुणाचा तरी हात धरून पळून जाणार, असे लोक बोलायचे. पण माझ्या मुलीने असं कधीच केलं नाही. खरंच स्वामींनी मला खूप गुणी मुलं दिली आहे, मला त्याचा खूप अभिमान आहे. आणि असेच मी स्वामींपुढे खूप रडली की स्वामी, तिच्यासाठी योग्य स्थळ आलं आहे, त्यांना मुलगी पसंत आहे, सर्व तुम्ही जाणता, मला कुणाचाही आधार नाही, माझ्याकडे एक रुपया नाही, हे जर स्थळ तिच्यासाठी योग्य असेल, हा मुलगा योग्य असेल तर हे लग्न आता तुम्हीच करायचं आहे, मला काही माहीत नाही. मी स्वामींकडे खूप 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 रडली. आणि त्या दिवशी काय झालं, गुरुवार होता आणि मला अचानक माझ्या बहिणीचा कॉल आला की तू जे पैसे भरले होते LICचे ते जमा झाले आहे. मला ते आठवतही नाही मी कधी भरत होती. खूप दिवसापूर्वी मी 100-100 रुपये असे पैसे भरत होती, पण मी खूप दिवस झाले ते बंदही केलेलं होतं. अचानक असा कॉल आला, मला तर धक्काच बसला. माझे पैसे जमा झाले, आठवतही नव्हतं. त्यावेळेस आठवलं की मी खूप दिवसापूर्वी 100 रुपये भरत होती आणि मी सर्व डॉक्युमेंट शोधली तर मला डॉक्युमेंटही सापडले. आणि काय आश्चर्य ना, मी तिथं गेले तर जे मुलीला स्थळ आलं होतं त्यांचेच नातेवाईक तिथे निघले, त्याही सेवेकरी होत्या. ही भेट स्वामींनीच घडवली. करता करविता स्वामीच, फक्त सर्व काही लीला या स्वामींच्याच चालू होत्या. स्वामींनी मला ते पैसे त्यांच्याकडून सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, ही सर्व पैसे मी तुम्हाला मिळवून देईल. आणि काय आश्चर्य, 2-3 दिवसातच माझ्या अकाउंटमध्ये ही रक्कम जमा झाली. आणि नंतर मी माझ्या ऑफिस हे कामवाल्यांना, मालकांनाही सांगितलं की मला पैशांची गरज आहे, पैसे द्या. त्यांच्याकडनंही होकार आला. आणि माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्येही त्यांच्याकडूनही 2 लाख रुपये मिळावे अशी आशा होती, तर त्यांनीही होकार दिला. असे करून खूप छान लग्न पार पडले. जवळपास 7 लाखाचे लग्न माझ्याकडनं स्वामींनी करून घेतले. आम्ही नाही केलं तर स्वामींनी केलं. खरंच खूप लोक म्हणायचे की असं वाटतही नव्हतं की हा पेताड, हा बेवडा असं लग्न करेन, पण किती छान लग्न याने केलं. मी माझ्या मुलीसाठी जे नाही ते दिलं.
तर स्वामींनी माझ्याकडून करून घेतलं आणि आता माझ्या नशिबात जे नव्हतं ते स्वामींनी मला दिलं. खरंच किती स्वामी आगाध लीला आहे. माझी परिस्थितीच नाही की मी स्वतःचं घर घ्यावं, पण फक्त आणि फक्त स्वामी कृपेने मी आता फ्लॅट घेतला आहे. आता वास्तुशांती देखील होणार आहे. स्वामींची माझ्यावरती खरंच खूप कृपा आहे आणि मी खरंच सांगते, मी स्वामींची खूप सेवा करते असं नाही, पण मी नामस्मरण कंटिन्यू करते. एवढीच माझी भोळीभाळी सेवा स्वामींपर्यंत पोचत असते. आणि दुसरा एक मला आलेला अनुभव म्हणजे काय झालं ना की मी गुरुवारी स्वामींचं स्टेटस ठेवायची आणि ते स्टेटस ठेवण्यासाठी मला अगोदरच असे मेसेज व्हिडिओ यायचे. आणि त्या एक दिवस काय झालं की रात्री मी बुधवारी झोपली होती आणि मला स्वप्न पडलं की आज मोबाईल स्विच ऑफ होणार आहे, बॅटरी डाऊन झाली आहे आणि स्टेटस ठेवता येणार नाही. त्यामुळे मी काय केलं, लगेच उठली आणि चार्जिंगला मोबाईल लावण्यासाठी उठली आणि काय झालं की अचानक जो माझ्या अंगावरती फॅन चालू होता तो खूप जोरामध्ये खाली पडला आणि मी खूप घाबरली आणि नंतर बघितलं तर मोबाईल फुल चार्जिंग होता. माझ्या स्वामींनी मला त्या संकटातून वाचवण्यासाठी तेथून उठवलं होतं. माझ्या महाराजांची लीला अगाध आहे. स्वामी आपल्या भक्तांवरती येणारं संकट अगोदरच जाणतात आणि त्या संकटातून त्याला बाहेर ही तेच काढतात. स्वामींची लीला खरंच अगाध आहे. मनापासून सेवा केली तर मेवा स्वामी नक्की देतात. फळाची अपेक्षा न करता सेवा केली पाहिजे, असा माझा छोटासा अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले आहे. तुम्हाला आजचे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.